आपण चाय पिऊ, चाय. चाय पिते का तू चाय?
फोटोमध्ये दिसता, फोटोमध्ये दिसता. हॅलो बाय म्हण, hello bye.
Hello friends, welcome आहे माझ्या YouTube channel Sunita blog and रेसिपीमध्ये. आज दिवसाची सुरुवात मी चायपासून केली आहे. माझी मुलगी पण लवकर उठली होती, तिच्यासोबत थोडे बसले होते चाय बिस्किट घेत. तिचा उठल्यानंतर मूड फ्रेश नाही राहत. आज लवकर उठली होती माझ्यासोबतच, ती खेळत होती. मी व्हिडिओ बनवत होते तर बघत होती, खेळत होती, चाय घेत होते. गाणे लागून होते तर ती नाचून राहिली होती. उठल्यानंतर तिचा मूड फ्रेश राहत नाही. तिला थोडं बघत बघत चाय घेत होते. त्यानंतर मी झाडू मारला घराला पूर्ण. जे कामे सकाळी उठलेले राहतात ते करावंच लागतं. सर्व घराला झाडू मारून घेतला. पूर्ण घर झाडून घेतलं. बाहेर खूप पाऊस चालू होता. तुमच्याकडे पण पाऊस सुरू आहे का? आमच्याकडे खूप पाऊस सुरू आहे, सकाळपासून सुरूच होता. त्यानंतर माझे रात्रीचे भांडे होते ते घासायला घेतले. सकाळची घाई खूप राहते कामाची, टिफिन पण बनवायचा असतो, त्यामुळं आधी भांडे घासून घेतले. भांडे धुवून घेतले. खूप सारे कामं असतात सकाळी उठल्यावर पण. रात्री भांडे घासत नाही, होत नाही माझ्यासोबत रात्री भांडे घासणे, तर मी सकाळीच भांडे घासते. ते भांडे घासून घेतले.
बाहेर खूप पाऊस चालू होता, तर वरांड्यामध्ये खूप कचरा झालेला होता, ते झाडून घेतले पाणी टाकून. त्यानंतर स्वयंपाकाची तयारी केली. डाळ भाताचं कुकर मांडून घेतलं, तांदूळ धुवून घेतले होते आणि मग कुकर लावून दिलं, हीटरवर ठेवलं. त्यानंतर कांदे, मिरची, टमाटर कापायला घेतली. मसूरची डाळ बनवायची होती आज. मसूरची डाळ बनवून घेतली. त्यानंतर लगेच कणिक भिजवून पोळ्या टाकून घेतल्या. टिफिन तयार करायचा होता. पोळ्या लाटून पोळ्या बनवून घेतल्या होत्या.